माझे गाणं आहे श्रीहरी श्रीहरी ऐक रे तू श्रीहरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया श्रीहरी श्रीहरी ऐक रे तू श्रीहरी एक गाणं. श्रीहरी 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 ऐक रे तू श्रीहरी, ऐक रे तू श्रीहरी. पूर्ण जगाचा पालनहार तू हरी, तारणहार विघ्नहार तू हरी. श्रीहरी श्रीहरी रे तू श्रीहरी श्रीहरी, श्रीहरी श्रीहरी रे तू श्रीहरी श्रीहरी, श्रीहरी श्रीहरी ऐक रे तू श्रीहरी, श्रीहरी श्रीहरी ऐक रे तू श्रीहरी. फोड तू ज्ञानाचा झरा, दे या जगाला ज्ञान जरा. फोड तू ज्ञानाचा झरा, दे या जगाला ज्ञान जरा. हारून गमावून बसलं हे जग माणूस की, शहाणपणाचा पाजरा फोड जरा, शहाणपणाचा पाजरा फोड जरा. श्रीहरी श्रीहरी तू जगाचा राजा श्रीहरी, श्रीहरी श्रीहरी तू जगाचा राजा श्रीहरी, श्रीहरी श्रीहरी ऐक रे तू श्रीहरी, श्रीहरी श्रीहरी ऐक रे तू श्रीहरी. भटकलाय माणूस भान हरपलाय माणूस, भटकलाय माणूस भान हरपलाय माणूस. सावध कर त्याला जरा, जागृत कर त्याचे मन जरा, जागृत कर त्याचे मन जरा. हरी हरी तू श्रीहरी, हरी हरी तू श्रीहरी, श्रीहरी श्रीहरी ऐक रे तू श्रीहरी, श्रीहरी श्रीहरी ऐक रे तू श्रीहरी. अहंकारात तो पार डुबलाय, स्वार्थ लालसात तो पार लंगलाय. अहंकारात तो पार डुबलाय, स्वार्थ लालसात तो पार रंगलाय. वाईट विचारात दुष्ट विचारात तो तो पूर्ण रमलाय, वाईट विचारात दुष्ट विचारात तो पूर्ण रमलाय. सतर्क कर त्याला जरा, सतर्क कर त्याला जरा. श्रीहरी श्रीहरी ऐक रे तू श्रीहरी, श्रीहरी श्रीहरी ऐक रे तू श्रीहरी. प्रेम विसरलाय तो, दया माया विसरलाय तो, प्रेम विसरलाय तो, दयामाया विसरलाय तो, कर्तव्य जबाबदारी विसरून गेलाय तो. चांगुलपणा नम्रता विनम्रता हरून गेलाय तो. चांगल्या गुणाचा अकलीचा धडा शिकव त्याला जरा, चांगल्या गुणाचा अकलीचा धडा शिकव त्याला जरा. हरी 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 श्री हरी श्री हरी तू श्री हरी, हरी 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 श्री हरी तू श्री हरी, श्री हरी श्री हरी ऐक रे तू श्री हरी, श्री हरी श्री हरी ऐक रे तू श्री हरी. पूर्ण जगाचा पालनहार तू हरी, तारणहार विघ्नहार तू हरी. श्री हरी श्री हरी रे तू श्री हरी श्री हरी, श्री हरी श्री हरी रे तू श्री हरी श्री हरी, श्री हरी श्री हरी ऐक रे तू श्री हरी, श्री हरी श्री हरी ऐक रे तू श्री हरी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.